नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कुठल्याही नोकरीची, कुठल्याही करिअरची सर्वात मोठी ताकद काय असते माहीत आहे का? शिकण्याची तुमची तयारी, तुमची भूक, ज्यामध्ये शिकण्याची जिद्द असते त्याला पुढे जाण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. मित्रांनो, खूप दिवसापासून कमेंट्समध्ये एकच प्रश्न येत होता, नोकरीबद्दल सांगा, दोन हजार सव्वीसमध्ये करिअर कसे राहील, नवीन संधी मिळतील का, बदल होतील का? आता दोन हजार पंचवीस संपत आलेले आहे आणि प्रत्येकाच्या मनात उत्सुकता असते, नवीन वर्ष काही चांगले घडवून आणेल का नाही, करिअरमध्ये मोठा बदल येईल का नाही. या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे वर्ष दोन हजार सव्वीसमधील नोकरी बदल, प्रमोशन, ट्रान्सफर आणि मोठे योग. विशेषतः बारापैकी आठ राशी ज्या दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामध्ये जबरदस्त प्रगती करणार आहेत. ही भाकीत चंद्र राशी, जन्मराशी आधारित आहे. आणि शेवटी मी सांगणार आहे नोकरी स्थिर राहण्यासाठी, प्रमोशन मिळवण्यासाठी करावयाचे अचूक उपाय. चला तर मग सुरू करूया. मेष राशी, तुमची साडेसाती अजून चालू असली तरी काळजी करू नका. शनी जबाबदाऱ्या वाढवतात, पण त्याच जबाबदाऱ्यांमुळे तुमची प्रगतीसुद्धा होते. दोन जून नंतर गुरु तुमच्या दहाव्या घरावर उच्च दृष्टी टाकतील, त्यामुळे नोकरी लागण्याचे योग होतील, मोठी उपलब्धी मिळेल, व्यवस्थापन कौशल्य वाढेल. एकतीस ऑक्टोबर नंतर आणखी मोठा बदल तुमच्या आयुष्यात होणार आहे. वृषभ राशी, तुमच्यावर ना साडेसाती ना ढय्या. तुमच्यासाठी दोन हजार सव्वीस हे सुवर्ण वर्ष आहे. राहू दहाव्या घरात आहे, बदल निश्चित होतील. गुरु उच्च होऊन नवव्या घराला बघतील, त्यामुळे भाग्य प्रचंड साथ देईल. मार्च दोन हजार सव्वीस पासून मोठे नोकरीत बदल ऑलमोस्ट निश्चित आहेत. मिथुन राशी, दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला उतार चढाव आले, खूप प्रयत्न करूनही हवा तसा परिणाम तुम्हाला मिळाला नाही. पण दोन हजार सव्वीस मध्ये परिस्थिती पूर्णपणे नक्की बदलेल, कारण शनी दहाव्या घरात बुधाच्या नक्षत्रात प्रवेश करतील. जून नंतर जबरदस्त अचिव्हमेंट्स तुम्हाला मिळतील, ट्रान्सफर, प्रमोशन आणि नेम फेमचे योग सुद्धा मिळू शकतात. तूळ राशी, शनी सहाव्या घरात ऋण, रोग, शत्रूंवर विजय मिळेल. फेब्रुवारी ते जुलै दोन हजार सव्वीस या दरम्यान नोकरीत मोठा बदल होईल. दहाव्या घरात गुरु आहे, त्यामुळे प्रगती होईल, वरिष्ठांचा सपोर्ट मिळेल, नवी जबाबदारी किंवा उच्च पदाची शक्यता सुद्धा आहे. वृश्चिक राशी, मित्रांनो, तुमच्यासाठी दोन हजार सव्वीस मध्ये बारा वर्षात एकदा येणारा सुवर्णकाळ आहे हा. गुरु दोन जूनला नवव्या घरात येतील, त्यामुळे भाग्य उच्च स्थानी जाईल. धन, प्रमोशन, उच्च पद, उत्तम ट्रान्सफरचे योग निर्माण होतील. शनी पाचव्या घरात आहे, त्यामुळे अडथळे येतील, पण तुम्ही त्यावर मात नक्की कराल.
धनुराशी, शनीची ढय्या चालू असली तरी दोन हजार सव्वीसमध्ये बदल उशिरा येतील पण जबरदस्त मिळतील. एकतीस ऑक्टोबर नंतर मोठा करिअर बदल होईल. राहूचे कम्युनिकेशन पॉवर तुम्हाला बळ देतील. स्मार्ट वर्क तुम्ही करून प्रगती मिळवू शकाल. मकर राशी, साडेसाती संपली पण मनातील निगेटिव्हिटी अजून बसलेली आहे, ती काढून टाका. गुरु अकराव्या घरात दृष्टी देतील. लाभ, कमाई वाढ नक्की होईल. व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल होतील. शिक्षण, कौशल्य वृद्धी, करिअरमध्ये ग्रोथ तुम्हाला पाहायला मिळेल. दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी मोठा टर्निंग पॉईंट आहे. कुंभ राशी, साडेसाती उतरते, जीवनातील भार आता कमी होण्यास सुरुवात होईल. राहू फर्स्ट हाऊसमध्ये आहे, मानसिक घालमेल तो देईल, पण दोन हजार सव्वीसमध्ये परिस्थिती तुमच्या बाजूने वळणार आहे. फेब्रुवारी मार्चपासून नोकरी, व्यवसायात दोन्हीत चांगले योग निर्माण होतील. सहाव्या घरात गुरु आहे, त्यामुळे शत्रू पराभूत होतील. सातव्या घरात सुद्धा गुरुचे लक्ष आहे, त्यामुळे पार्टनरशिप आणि बिझनेसचे योग आहे. मित्रांनो, कुंभ राशी, मकर राशी, धनु राशी, वृश्चिक राशी, तूळ राशी, मिथुन राशी, वृषभ राशी आणि मेष राशी या आठ राशी आहेत. त्यांना दोन हजार सव्वीसमध्ये करिअर, बिझनेस, नोकरी सगळ्यांमध्ये चांगले जबरदस्त फायदे त्यांना मिळणार आहे. फक्त त्यांनी त्यांच्या करिअर आणि त्यांचे भविष्य सुधारण्यासाठी काही उपाय करावेत. शनीच्या बीज मंत्राचा जप एकशे आठ वेळेस करावा. ओम प्राम प्रीम प्रौम सह शनिश्चराय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळेस करावा. हनुमान चालीसा दररोज वाचावी, याने तुम्हाला नक्की लाभ होईल, आत्मविश्वास मिळेल, ऊर्जा मिळेल, निर्णय शक्ती तुमची वाढणार आहे. तर मित्रांनो, हे होते नोकरीबद्दलचे आठ राशींचे दोन हजार सव्वीसचे राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.